नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण मराठी कोडी पाहूया. मुकुट माझ्या डोक्यावर आहे, जांभळा झगा माझ्या अंगावर आहे, आहेत मला काटे जरा सांभाळून, चविष्ट आहे मी, खातात मला भाजून, सांगा पाहू मी आहे तरी कोण? ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे वांगे. हिरव्या घरात लपले एक लाल घर, लाल घरात आहेत खूप लहान मुले, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे कलिंगड. विद्यार्थी मित्रांनो, मराठी कोडी हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.